शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या, माजी खासदार तथा विद्यमान विधान परिषद सदस्य भावना गवळी यांना मंत्रिपद मिळण्याची अपेक्षा असून त्या आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबईमध्ये ठाण मांडून बसल्या आहेत. याआधी सलग पाच वेळा Washim यवतमाळ लोकसभा मतदारसंघाच्या खासदार राहिलेल्या भावना गवळी ह्या विधान परिषद सदस्य असून नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये रिसोड मतदारसंघातून त्या तिसऱ्या क्रमांकावर राहिल्या. दरम्यान मालेगाव शहरामध्ये भावना गवळी यांना मंत्रिपद द्या अशा आशयाचे बॅनर लागले असून भावना गवळी यांचा पराभव विश्वासघातामुळे झाला आहे असा संदेश बॅनरवरील मजकुरातून दिला आहे. आकांक्षित Washim जिल्ह्याला विकसित करण्यासाठी भावना गवळी यांना मंत्रिमंडळात स्थान देणे आवश्यक असल्याचं बोललं जात असून त्या मंत्री झाल्यास जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणूनही जनतेचे अनेक प्रश्न त्या निकाली काढू शकतात अशी चर्चा जिल्ह्यात दिसून येत आहे. सध्या शिंदेंच्या शिवसेनेतून अनेक विद्यमान आमदार मंत्रिपदासाठी स्पर्धेत आहेतच, मात्र भावना गवळी यांचं पक्षात असलेलं स्थान पाहता तसेच पश्चिम विदर्भात शिवसेनेची ताकद वाढवण्याच्या दृष्टीने त्यांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं अशीही चर्चा राजकीय वर्तुळात दिसून येत आहे. पाहत रहा Vatsgulma Live, आपली संस्कृती आपला वसा.